आज आहे धनतेरस, ज्याला काही ठिकाणी धनत्रयोदशी असं सुद्धा म्हणतात. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना धनतेरसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भगवान धन्वंतरी माता लक्ष्मीची तुमच्यावर अखंड कृपा राहो हीच प्रार्थना करते आणि आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, धनतेरसच्या दिवशी आपल्याला भगवान धन्वंतरींची, तर धनतेरसच्या दिवशी भगवान धन्वंतरी माता लक्ष्मी यांची पूजा करायची असते. आता धनतेरसच्या दिवशी साधी सोपी पूजा मांडणी आणि मेन म्हणजे सेवेला खूप महत्त्व आहे. धनतेरसच्या दिवशी कुठली सेवा करावी या संदर्भातला व्हिडिओ आपण केलेला आहे, नक्की चॅनलवर जाऊन तो बघा की जेणेकरून तुम्ही अगदी घरातल्या घरात साध्या पद्धतीने पण विधिवत मांडणी आणि सेवा तुमच्याकडनं घडेल. धनतेरसच्या दिवशी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी सोबत आपल्याला जे काही मृत्यूचे देव आहे यमदेव यांना सुद्धा दीपदान करायचं असतं. मग यमदीपदान कसं करायचं या संदर्भातली सुद्धा व्हिडिओ सविस्तर केलेला आहे. कुठला मंत्र म्हणायचा, कुठली दिशा असावी, तर तो सुद्धा तुम्ही बघा की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, धनतेरस पासूनच खरं तर माता लक्ष्मीचं आगमन होतं, पण धनतेरसच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. पण त्याच्या आधी जोपर्यंत घरातली अवदसा, जोपर्यंत घरातली नकारात्मकता, जोपर्यंत घरातली कटकट बाहेर जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करणार नाही. त्याची पहिली पायरी आहे ती म्हणजे घरातली स्वच्छता. 100% सगळ्यांच्या घरातली स्वच्छता झालेली आहे. पण तुम्हाला काय करायचं आहे, अगदी आता बघा, आपल्या घरात खूप छान एक पद्धत असते की जेव्हाही आपण सवासांची वेळ असते तेव्हा आपण घर झाडत असतो. म्हणजे आजकाल ती पद्धत कदाचित काही काही प्रमाणात कमी झाली असेल, कारण महिला कामासाठी बाहेर जातात तर सवासांच्या वेळेस त्यांना झाडणं शक्य होत नाही. पण आता मला तरी वाटतं प्रत्येकाला सुट्टी लागली असेल आणि आपण आपल्या घरात धन्वंतरी देवाची आज संध्याकाळी पूजा करणार आहोत. पण पूजेआधी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. बघा, माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण नेहमी आपण तयारी केली आहे, आपण खूप जास्त वस्तू वगैरे आणलेल्या आहेत, आपण सगळं केलं आहे, पण आपल्या घरातली जी कटकट आहे, जी काही अवदसा आहे ती तर बाहेर काढावी लागेल आणि तिलाही वाटी लावायचं आहे. वाटी लावणं म्हणजे काय, तिला तिच्या मार्गस्थ करायचं आहे. ते कसं करायचं तेच आपण आज बघणार आहोत. बघा, संध्याकाळी आता धनतेरसची मांडणी, जो काही धनतेरसचा शुभ मुहूर्त आहे जो मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे, त्याच्या आधीच तुम्ही मांडणी करून ठेवू शकता. अगदी दुपारी किंवा तुम्ही 4, 5, 6 वाजता मांडणी करून ठेवा आणि नंतर जो काही शुभ मुहूर्त आहे तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. ह्या शुभ मुहूर्तावरच केली पाहिजे असं नाही आहे, पण आपण प्रत्येक गोष्टीचा शुभ मुहूर्त बघत असतो. मग नक्कीच जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर त्या शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजा करावी, नाहीतर थोडाफार इकडे तिकडे चालतं.
बघा, सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, अगदी संध्याकाळी म्हणजे 4, 4:30, 5, 5:30, तुम्ही 8 वाजता मांडणी करणार असेल तर आपण प्रदोष काळात म्हणजे सव्वा सहाच्या वेळेच्या आधी आपण झाडतो, बरोबर? दिवाबत्ती करण्याच्या आधी आपण झाडत असतो. तसंच तुम्हाला तुमचं घर झाडायचं आहे. घर कसं, आता घर झाडायचं आणि म्हणजे अगदी हा उपाय कोणी पण करू शकता. सुतक मासिक धर्म असेल तर हे आपण काहीच करणार नाही आहे. मासिक धर्म असेल तर कोणाकडनं तुम्ही हे करून घ्या. काय करायचं आहे, घर झाडतो आपण. आता तुम्ही म्हणाल मासिक धर्म असल्यावर आम्ही घर नाही झाडू शकत का? झाडू शकता, पण ती अवदसा आहे, ती अवदसा बाहेर काढायची आहे. मग फक्त तुम्ही घर जरी झाडला, जिला मासिक धर्म आहे तिने घर झाडलं आणि जो काही नंतरचा उपाय आहे तो तुम्ही तुमच्या घरातल्या कोणीही केला, अगदी पुरुष, मुलगा, मुलगी, तुम्ही स्वतः करू शकता. घर झाड, आता घर कसं झाडायचं बघा. घर जो आपला घरातला जो काही शेवटचा कोपरा आहे ना, म्हणजे घरातला शेवटचा कोपरा माहिती असतो आपण, तिथून झाडायला सुरुवात करायची. आणि आपला जो मेन डोअर आहे, फ्रंट गेट आहे, जो काही मुख्य दरवाजा आहे, तिथपर्यंत झाडत आणायचं. झाडत आणलं की ती घाण गोळा करायची. आता त्या घाणमध्ये आपले कागद असणार आहे, आपले केस भरपूर प्रमाणात असणार आहे आणि धूळ असणार आहे. ते केस बाजूला काढायचे. तुझी काही कागद असणार आहे, जे काही मुलं, आता लहान मुलं असल्यावर खूप घरात घाण करतात, जे काही अनवॉन्टेड आहे ते बाजूला काढायचं आहे. आणि जी धूळ आहे, धूळ कितीही स्वच्छता ही आमची कामवाली बाई येऊन दोनलाच घरावरून गेली तरी सुद्धा 5, 6, 6 पर्यंत, 6, सव्वा सहा पर्यंत, अगदी 6:30 सुद्धा तुम्ही घर झाडू शकता. तुम्हाला हा धनतेरसच्या मांडणी करण्याच्या आधी हा उपाय करायचा आहे. मग हे सगळं झाडलं की जे केस आहे किंवा आपले जे काही कागद वगैरे ते बाजूला काढायचे, जी धूळ आहे ती एका कागदात घ्यायची, ठीक आहे. ती धूळ एका कागदात घ्यायची, त्या धुळीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची. हळद कुंकू अक्षदा अर्पण करा. ती जी काही धूळ आहे ते कागदात ठेवलेली, हळद कुंकू अक्षदा अर्पण केल्यावर ते बांधा. आपण जसं किराणा दुकानात गेल्यावर बघा एखादं पावशेर आतपाव एखादी डाळ आणतो तर तो आपल्याला बांधून देतो, किंवा अगदी तुम्ही साधीच्या साधी फोल्ड जरी केलं तरी चालेल. आणि ती अवदसा हळद कुंकू अक्षदा लावून त्या अवदसेला सुद्धा घराच्या बाहेर काढायचा. मग हे करून झाल्यावर जे काही तुम्ही तुमच्या घरातली डस्ट तुम्ही एका कागदाच्या पेपरवर घेतली होती ती तुम्हाला घराच्या बाहेर काढायची. आता डस्टबिनमध्ये ठेवू का, आपला जो काही ड्राय बाल्कनी असते किंवा तर मग ती ड्राय बाल्कनी आपल्या तिकडे असते आणि जेव्हा आपण कचरा टाकतो तेव्हा ती घरातूनच जाते. थोडक्यात काय, ही जी अवदसा आहे ही घराच्या बाहेर काढायची आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये असं असतं की सकाळी घंटागाडीवाले काका येते आणि त्यांच्याकडे ते आपण देऊन टाकतो. तुम्हाला ही घराच्या बाहेर काढायची आहे, त्या क्षणातच घराच्या बाहेर काढायची आहे. ज्यांचं छोटंसं घर आहे, ज्यांचं खाली घर आहे ते लगेच जाऊन कुठेतरी टाकून येतील. तुम्हाला काय करायचं आहे, आता समजा आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो तर आपल्या खाली डस्टबिन असतो. प्रत्येक गावामध्ये किंवा बिल्डिंगमध्ये असं असतं बघा की आपला एक कचऱ्याचा सामूहिक डबा असतो, त्या डब्यात तुम्ही टाकून देऊ शकता. नाहीतर तुमच्या घराच्या कचऱ्याच्या डब्यात जरी टाकलं पण तुम्ही तो घराच्या बाहेर ठेवायचा. आता घराच्या बाहेर जर जागा असेल, भरपूर भली मोठी जागा असेल तर ती तुम्ही घराच्या बाहेरच तो डस्टबिन ठेवा, पण तो दिसता कामा नये.
घराच्या समोर, आसपास, दरवाजाच्या समोर, इकडे तिकडे, लेफ्ट राईटला कुठेच नाही, समोर कुठेच नाही. तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्हाला समोर म्हणजेच घराच्या बाहेर जो काही पोर्शन आहे तिथे तुम्हाला तो ठेवायचा आहे, पण तो दिसता कामा नये. मोठं घर असेल तर आपण तो कुठे पण ठेवू शकतो, पण फ्लॅट सिस्टीम असेल तर डायरेक्ट खाली जायचं, पार्किंगच्या ठिकाणी तुम्ही टाकून देऊ शकता. घर असेल तर डायरेक्ट बाहेर जाऊन ते टाकून द्यायचे, हळद कुंकू अक्षता लावून, ते कागदासहित. म्हणजेच काय, तिला वाटी लावली आहे. तिला जेव्हा आपण वाटी लावतो, ती जी काही अवदसा आहे तिला जेव्हा आपण वाटी लावतो तेव्हा आपल्याला माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. मग तेव्हा धन्वंतरीची पूजा आली, माता लक्ष्मीची पूजा आली, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला समजलं असेल की आपल्याला काय काय करायचं आहे. भले तुम्ही 8 वाजता पूजा करणार असेल त्याच्या आधी तुम्हाला घर झाडायचं आहे. भले तुम्ही 7 वाजता पूजा करणार असेल, मांडणी तुम्ही कधी पण करणार असेल त्याच्या आधी तुम्हाला घर झाडायचं आहे. समजलं असेल. दुसरं, ह्या धनतेरसच्या कालावधीमध्ये आपण खूप काही छान छान खूप सुंदर सेवा आपल्याकडनं घडणार आहे. धण्याचे काही उपाय आहेत त्यासुद्धा संदर्भातली माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, 11 लवंगा ह्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी विविध उपाय केले जातात आणि ते उपाय तेवढेच प्रभावी आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, 11 लवंगा, 11 लवंगा तुम्ही हातात घ्या. लवंगा घेत असताना तुटलेल्या फुटलेल्या किंवा फुलासकट तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहे. ही लवंगाची सेवा इतकी प्रभावी आहे ना, जो जो कोणी करतो त्याला अनुभव आलेला आहे. पण जो प्रामाणिकपणे कष्ट करतो त्यालाच परमेश्वर सुद्धा साथ देतो. नशिबाची साथ असणं तेवढं महत्त्वाचं आहे, जी परमेश्वराच्या कृपेनेच आपल्याला मिळते. तर तुम्हाला काय करायचं आहे, 11 लवंगा घ्यायच्या हातात. अगदी तुम्ही 11 लवंगा हातात घेऊन 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्हाला करायचं आहे. किंवा एक लवंग घ्या, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा, परत ती लवंगा साईडला ठेवा, परत दुसरी घ्या, महालक्ष्मी अष्टकम म्हणा, असं करू शकता. किंवा डायरेक्ट 11 लवंग घ्या <coughs> सॉरी, आणि 11 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यावर जिथे तुमच्या घरात धनतेरसची पूजा असताना माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो काय जो ठेवला असेल त्याच्या समोर ह्या 11 लवंगा तुम्ही वाटीत ठेवू शकता. वाटी ठेवा, एखाद्या काही असेल तुमच्याकडे डिश वाटी त्याच्यावर ठेवा, किंवा डायरेक्ट माता लक्ष्मी समोर तुम्हाला त्या 11 लवंगा ठेवायच्या. महालक्ष्मी अष्टकमची सेवा करून उचलून ठेवायचे नाही. जोपर्यंत मंत्र, सेवा, उच्चार, आरती ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत त्या वस्तूमध्ये ती जी वस्तू आहे मग ती लवंग असो वेलदोडे असो ती सिद्ध होत नाही. म्हणून 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम तुम्ही अगदी रात्रीभरात कधी पण तुम्ही हा उपाय करू शकता. महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा तुमचं पठण करून झालं की संपूर्ण रात्रभर ते तुम्ही तसंच ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या लवंगा उचला, मग तुम्ही त्या स्वतः खाऊ शकता, कुठल्या पण, मग तुम्ही चहात टाकू शकता, किंवा प्रत्येकाला एक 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 11 लवंगा 4 जण असेल तर, किंवा 2 जण जरी असेल, 5 जण जरी असेल तरी प्रत्येकाला म्हणा चला एक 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 खा, खाल्ल्यावर तो चोथा तुम्ही फेकून देऊ शकता. नाहीतर तुम्ही चहा बनवत आहात किंवा कुठलाही तुम्ही भाज्या नाही, भाज्या वगैरे अजिबात नाही, <clears throat> तुम्ही चहा किंवा जर तुम्ही काढा वगैरे बनवत असाल त्याच्यात तुम्ही टाकून द्यायचं आहे. खूप सुंदर अनुभव आहे. महालक्ष्मी अष्टकम आणि लवंगा यांची जो जो कोणी सेवा करतो ना त्याला खूप चांगला अनुभव आलेला आहे. ह्या धनतेरसच्या कालावधीमध्ये या संध्याकाळच्या म्हणजे प्रदोष काळानंतर तुम्ही कुबेर मंत्र असेल, महालक्ष्मी अष्टकम आहे, विष्णू सहस्रनाम आहे, माता लक्ष्मीचा जो कोणी कुठला मंत्र तुम्हाला म्हणता येत असेल तो सगळ्या मंत्र ह्या दिवशी सांगितलेल्या सगळ्या सेवा करायला विसरू नका. नक्कीच तुमच्यावर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा होईल. आणि ज्या ज्या घरात मी नेहमी सांगत असते की ज्या ज्या घरात कुलस्त्रीचा अपमान होत नाही, कुलस्त्रीचा मान सन्मान केला जातो, त्या घरात अखंड माता लक्ष्मी वास करते. त्या घरात ती कधीही काढता पाया काढत नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.